रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संविधानिक नियमानुसार पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल का नाही? सुषमा अंधारे. अजित पवार म्हणतात की जे व्हायचे ते संविधानिक नियमांच्या चौकटीत राहून झालं पाहिजे. तर मग पार्थ पवारवर त्या संविधानिक नियमानुसार गुन्हा दाखल का झाला नाही, असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. पाहूया त्या काय म्हणतात.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांना पार्थ पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे. त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे. दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत, तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण 3 कलम 14मध्ये सांगितले की everyone is equal before law, कायद्यासमोर सगळे समान आहेत. तर मग ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे 294 कोटी 65,89,000 मोबदला इतके आहे आणि साधारणतः 300 कोटी रुपयाची देय आहे. यापैकी जास्त रक्कम म्हणजेच 300 कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद 25 ब प्रमाणे 5% तथा स्थानिक संस्था कर 1% तसेच मेट्रो कर 1% असे एकूण 21 कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची 21 कोटीची देय होते. सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट, ज्याला आपण इरादापत्र म्हणतोय, त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे. ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती पार्थ पवार यांची आहे. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.